नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दालनामध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित आणि आयुक्त साहेब ह्यांच्या उपस्थितीमध्ये आज एक मीटिंग झालेली आहे. ह्या मीटिंगमध्ये काय विषय घेण्यात आले आणि कशाबद्दल मीटिंग झाली ते आपण बोलूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज आयुक्त साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व अधिकारी आणि तुम्ही एक मीटिंग घेतली, ह्या मीटिंगचं मुख्य उद्दिष्ट काय होतं?
बघा, मी महानगरपालिकेसोबत निवडून आल्यापासून ही पहिली मीटिंग नाही आहे, ही जवळपास आता चौथी पाचवी मीटिंग आहे. आणि गेल्या महिन्यामध्ये जी आमची मीटिंग झाली होती आणि त्यामध्ये जे विषय डिस्कस झाले होते, तर त्या विषयांचं पुढे काय झालं तो आढावा आधी या मीटिंगमध्ये मांडण्यात आला. आणि त्यानंतर आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि वसईमधले इतर नागरिक सुद्धा हजर होते या मीटिंगमध्ये. त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, मान्सून पूर्वच्या ज्या काही अडचणी होत्या, बऱ्याच ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, मग पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याची गटार विकास कामांच्या साठी जे काही कामं चालू आहेत ती अजूनही पूर्ण झालेली नाही आहे, तर ती पावसाच्या आधी लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी असं या मीटिंगमध्ये डिस्कशन झालेलं आहे. परिवहनच्या संदर्भात काही समस्या होत्या, त्या संदर्भात निर्णय होऊन तो निर्णय झाला आहे. आजच्या मीटिंगमध्ये आयुक्त साहेबांनी मोठा निर्णय जाहीर केला, त्याचं लेखी पत्रही मला दिलं की मी गेल्या मीटिंगमध्ये त्यांना लेखी स्वरूपात मागणी केली होती की जसं STच्या मध्ये महिलांना 50% सवलत मिळते, तसंच महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये सुद्धा महिलांना 50% सवलत द्यावी. तर तो निर्णय त्यांनी घेऊन तो ठराव तसा संमत करून तो निर्णय आता 1 जूनपासून लागू होणार आहे महानगरपालिकेत. आणि महानगरपालिकेतल्या 50% महिलांना ही 50% सूट मिळणार आहे, त्याचं लेखी पत्रही त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारच्या विविध नागरी समस्यांवरती डिस्कशन झालेलं आहे, चांगलं सकारात्मक डिस्कशन झालं आणि त्या दृष्टीने नागरिक, महानगरपालिका, लोकप्रतिनिधी असं सगळ्यांनी मिळून या वसईच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीने काम कसं करता येईल या संदर्भात चर्चा झाली. तसंच आता एक आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन करावा अशी आपण सूचना केली आहे. त्यासाठी सुद्धा आयुक्त साहेबांनी म्हटलं की 3 ठिकाणी ऑलरेडी आपण हा आपत्ती कक्ष स्थापन केलेला आहे, त्याची प्रसिद्धी सुद्धा महानगरपालिकेतर्फे केली जाईल. आणि आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी आवाहन केलं की अशा प्रकारे आपत्ती व्यवस्थापनसाठी एक नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी बनते, तर एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवून त्यात प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे अडचणी येतील पावसाच्या कालावधीमध्ये त्या त्या आपण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ आपण सूचित करून त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने एकत्रितरित्या कसं काम आपल्याला चांगलं करता येईल लोकांसाठी या दृष्टीने ही बैठक होती आणि खूप चांगली बैठक आजची झाली.
आज तुम्ही इलेक्शन जिंकून आज बरोबर 6 महिने झालेले आहेत आणि आजची मिटिंग ही वेगळ्या पद्धतीने बघितली जाते. तर वसईमध्ये एक महिला जिंकल्यामुळे महिलांसाठी तुम्ही आज काही ठोस असा निर्णय घेतला का?
मी तुम्हाला म्हटलं तसं की निवडून आल्यानंतर महिलांसाठीच आपण 50% सवलतीची मागणी केली होती आणि आजच्या दिवशी महानगरपालिकेने आणि पवार साहेबांनी तो चांगला सकारात्मक आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. तर मी महानगरपालिकेचे आणि आयुक्त साहेबांचे त्यासाठी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
तर आपण बघितलं, आमदार मॅडम आज जिंकून 6 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आज ह्यांनी महिलांसाठी जो मुख्य निर्णय घेण्यासाठी महिलांना वसई विरार शहर महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत ह्याच्यामध्ये महिलांना 50% सवलत देण्याचा निर्णय देखील आज त्यांनी घेतलेला आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.